maharashtra राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे बारावीचा निकाल एकवीस मे रोजी जाहीर करण्यात येणार आहे. maharashtra बोर्डाकडून नुकतीच याबद्दलची अधिकृत घोषणा करण्यात आली. विद्यार्थ्यांना Maha result dot nic dot in आणि Maha H S S C board dot in या वेबसाईटवर निकाल पाहता येईल. शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या नऊ विभागीय मंडळांमार्फत फेब्रुवारी महिन्यात परीक्षा घेण्यात आली. आता एकवीस मे रोजी दुपारी एक वाजता निकाल जाहीर होणार आहे. विद्यार्थ्यांना दुपारी एक वाजल्यापासून अधिकृत वेबसाईटवर हा निकाल पाहता येईल. हा निकाल पाहिल्यानंतर लगेचच निकालाची प्रिंटही घेता येणार आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.